मुंबई महानगर प्रदेशाच्या विकासाला गती देण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या अध्यक्षतेखाली MMRDAने 40,187 कोटींचा अर्थसंकल्प सादर केला. या 40,000 कोटींच्या बजेटमध्ये 87% म्हणजेच 35,151 कोटी रुपये मेट्रो मार्गांचे विस्तारीकरण, नवीन बोगदे मार्ग, सागरी मार्ग, जलस्रोत विकास आणि नागरी पायाभूत सुविधा यांसारख्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पांसाठी खर्च केले जाणार आहेत. नव्या मेट्रो मार्गांपासून ते जलस्रोत प्रकल्पांपर्यंत सर्व क्षेत्रात समावेशक प्रगती साधणारा हा अर्थसंकल्प भविष्याच्या दृष्टीने महत्त्वाचे पाऊल ठरणार असून MMRDAचा 2025-26 हा अर्थसंकल्प केवळ आकड्यांचा दस्तऐवज नसून मुंबई महानगर प्रदेशाच्या भविष्याचा आराखडा आहे. हा अर्थसंकल्प मुंबईसह महानगर प्रदेशाला जागतिक शहर होण्याच्या प्रवासात मोलाचा दगड ठरेल. या अर्थसंकल्पातून मुंबई महानगर प्रदेशात एकात्मिक, समतोल व वेगवान विकासास चालना मिळणार असून प्रवासाचा वेळ व अंतर कमी होऊन वाहतूक कोंडीस दिलासा मिळणार आहे.